आता राधूच्या रांगोळी होत आली आणि इथं काढलंय फुल छोटंसं. साधे सिंपल काढ म्हणलं, संध्याकाळी चांगले काढू. डेकोरेशन केलं आहे ना राधू? पाऊस उडवतोय वा, भीती तर किती वाटते. हो ओमने पाऊस उडवला. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, मी 5 वाजताच उठले होते आणि माझी घरातली सगळी कामं झाली, भांडी घासली, किचन वाटाही सगळं आवरलं, घरातलं पारूसं बाहेरचं पारूसंही काढलं आणि आता मला करायची आंघोळ. बघा, सगळं इकडलं पण पसारा व्यवस्थित ठेवून घेतला, फरशी पण पुसायची राहिली फक्त. आता फरशी पुसायची आणि आंघोळीला जायचं, सगळं व्यवस्थित ठेवलं. मग राधू पण उठली होती, पण तिला म्हणलं झोप थोडं अजून, थोडं अर्धा तास झोप म्हणलं, मग उठवते तुला. मी घेते आता आंघोळ करून. आणि चला, तुमची तर दिवाळी झाली असेल, आमचं तर अजून किराणा नाही काय नाही. बघा, दिवाळी आता पहिला दिवस आहे पहिला आंघोळीचा आणि अजून कशातच काय नाही आहे. तर तुमची तर निम्मी अर्धी दिवाळी होत आली असेल. कामं करायच्या आधीच बघा, मी इथं पाणी तापाय ठेवलं होतं, पाणी पण तापले आणि बटन बंद केलं. तर बाहेरचं वातावरण बघा, मस्त अशी गार हवा सुटली आणि अशी थंडी वाजते ना, सांगायलाच नको एवढी थंडी वाजते. माझी आंघोळ झाली आणि देवपूजा इथं करून घेतली बघा. आणि मुलांना पण आधी आंघोळ्या घातल्या देवपूजा करायच्या आधी. असं म्हणतात की दिवस उगायच्या आधी आज देवपूजा करतात, आज पहिले आंघोळ नरक चतुर्थी असं म्हणतात बघा. तर मी सकाळच्या पारी आपली सकाळ सकाळ देवपूजा करून घेतली आणि बाहेर बघा मस्त असं वातावरण आहे. आणि तुळशीला पण पाणी घातलं, हळदी कुंकू लावलं, वात उदबत्ती केली. वात नाही राहिली त्याच्यामुळे काय लावतच नाही बघा, वाऱ्याने राहत नाही. मग अशी बघा माझी देवपूजा हे करून झाली होती, पण असं म्हणतात की दिवस उगायला देवपूजा आज करावं लागते. आज पहिले आंघोळ, घर तर स्वच्छ हे करून फरशा पुसून. तर मी आज 5लाच उठले होते, सगळं काम हे आवरून दाखवलंच. आणि ह्यांची कशी काय चालली फटाकडे उडवायची. मग देवपूजा करून झाल्यानंतर मी रांगोळी काढली इथं देवापुढं बघा. आणि मुलांच्या आंघोळ्या झाल्या 5:45ला आहे ना राधू? का 6 वाजता केल्या?
5:30.
नाही, 5:30 वाजता मी आंघोळ केली, तुम्ही 6ला केली.
अय, मी 5:30 ही काकांनी आणलंय माझ्या ड्रेस.
हा, हा, हा. आणि चलत चलत गेली मग अशी वरच्या घरी ड्रेस घेऊन आली. रात्रीच घे म्हणलं होतं तर घेतला नाही. आणि सकाळनं आंघोळ करून गेली, ड्रेस आणला इथं आणि घातला. तर सगळं झालंय आणि इथं मी रांगोळी पण काढली आणि रांगोळीवरती हळदी कुंकू हे पण टाकलंय बघा. म्हणतात हळदी कुंकू टाकावं लागतं. आणि फुलं पण इथनं जाऊन आणली. शेजारच्या पार्किंगमध्ये फुलाचं झाड बघितलं, प्राजक्ताची फुलं आहेत बघा हे. मला फुलं लय आवडतात देवापुढं. आज म्हणलं विकत आणावं म्हणलं इथनं. तात्पुरती घावली. हो मग कसा फटाकडे वाजवतोय तिकडं, पाऊस उडवतोय वा, भीती तर किती वाटते.
हेच वाजवते काही संपनाच.
ओम काय? हो ओमने पाऊस उडवला. तू काय वाजवते?
हातात वाजवते.
हातात नकोय बाई, काहीतरी उद्योग करशील. राधा ह्यांच्या उदबत्तीच राहीना तर लगेच विझून जातात, सारखे घरात येतात उदबत्ती लावाय.
कुठे आहेत तुझे फटाकडे?
मम्मी, किती वेळ झालं सकाळ हीच वाजवते, संपनाच आहे. हो का, अजून पण खंडीभर राहिले.
खंडीभर नाही, जास्त राहिल्यात, लय राहिल्यात.
अय्यो.
किती लांब पळतो, थांबतेतच हा.
मम्मी, ते बघ, डायरेक्ट गट्टच टाक.
मला तर लय भीती वाटते बाबा ह्याची.
गट्टच गट्टा गट्ट.
कसा करतो ह्याने पिशवीच आणली उचलून बाहेर. काय करते राधा? कुठं टाकून दिला?
हातात घेतलं. हा?
कुठं टाकून दिला?
असं हातात घेतलं.
चांगला मेकअप कर म्हणते, गन पावडर कर म्हणते, नको म्हणते, जीन्सवर असंच असतं म्हणते. कसलं कानठळ्या बसतात. आम्ही रात्री कपडा नाही गेलतो, मुलांना कपडे घेतले, भाऊजींनी ह्याला 2 ड्रेस घेतलं, म्हणून ह्यांनी काय घेतलं, भाऊजी म्हणलं नको घेऊ, मी घेतलं 2.
मम्मी, ओम सगळे संपवणार आता मी उद्याच्याला काहीच नाही ठेवणार माझं तर ठेवलंय.
आमच्याबरोबर चालवली होती भाऊजींनी, परत नेली भाऊजींसंग.
नाहीतर दोन दे, नाहीतर.
पेटते का? होय ग. काय होतंय मामा? होय का बस गेले फटाकडे वाजवायचे?
नाही उडवायचे.
पाऊस होय ते काय फुलभाजे होय ते संध्याकाळी असतात. पाऊस फुल संध्याकाळी उडवायचं असतात ते. आणि आता इथं बघा राधू काढते रांगोळी.
मी फुल काढलं होतं.
राधू आता इथं रांगोळी काढते बघा. पहिल्यांदा पांढऱ्या ह्याने काढते रांगोळीने, परत कलर भरणार आहे ना.
त्याच
होय राधू, इकडं बघ, इकडं बघ की कुठली रांगोळी काढणार आहे.
मी का आता हॅप्पी दिवाळी नाव टाकणार, त्याच्या खाली एक पंती काढणार, अशी साधीच काढणार आहे.
पण ते
वरच्या घरी मी फुल काढलं होतं.
हो को को माग सर, तिकडं जा पलीकड.
फुल फुल बघ.
आली आली दिवाळी, दिन दिन दिवाळी, गाय मशावर.
अरे उठा उठा काय ग, उठा उठा काहीतरी आहे ना, उठा उठा दिवाळी आली, मामाला लुटायची वेळ झाली.
<laughs> मामा फोनच उचला नाही, आताच फोन केलता व्हिडिओ चालू करायच्या आधी फोनच उचला नाही.
हाय की जिंतीचं पण मामा आहे, माझा पण मामा.
हा, सकाळच्या पारी भाऊंनी फोन केलता, 6:30 वाजताच फोन आलता. राधा ते दिवाळी
इथं ना
मस्त असं पहिल्यांदा नाव टाकून घेतलंय बघा, हॅप्पी दिवाळी.
उठा उठा मामा उठायची वेळ आली, मामा उठायची वेळ आली,
कलर घेऊन ठेवला तिकडे. वा भाजल हाताला,
मामा उठायची वेळ आली. झाली वाटत.
किती कानापाशी आणतोय. अरे भाजल की एखाद्याला, तिकडे भाजल की, मी काय तुला खवळत नाही. पर कानापाशी आणलाय फुलभाज्या, उठा उठा करत विचित्रच आहे. आता कलर भरला छान दिसत.
वेगळी वेगळी भरती.
वेगवेगळे मस्त आयडियाला का. आधी पांढऱ्या रांगोळीने काढून घेतली, परत कलर. म्हणली मम्मी मी काढते रांगोळी देवा पुढं तुळशी पशी.
मामा उठायची वेळ आली.
म्हण गाणं.
उठा उठा मामा उठायची आई.
असलं काय उठा उठा मामा उठायची वेळ आली. आम्ही रात्रीच्याला लाइटिंग लावणार होतो, पण रात्रीला उशीर झाला. आता ह्यांनी उठलं, ह्यांना लावायला लावणार आहे. माळ आहे बघा इथं. अजून डेकोरेशन तर आम्ही काहीच केलं नाही. गेल्या बारीने लगेच केलं तर एक दोन दिवस आधी आहे ना गं राहतो. ह्या बारीने कशातच काय नाही. आमचं मसाल्याचे कामच होत नव्हते. काल हे सगळं स्वच्छ पण करून घेतलं होतं. लक्ष्म्यांच्या टायमाला सगळं, गौऱ्यांच्या टायमाला केलं होतं स्वच्छ, पण जाळीच का होती सारखी काय माहिती. मग काल अजून स्वच्छ केलं. म्हणलं डेकोरेशन करायचं घराला थोडं. संध्याकाळी भारी वाटतं, दिवसा नाही एवढं. हो को गाडीकड सायकलीकडे टाकू नका ओम. असं नुसतं करायचं ओम. अरे कुठं पण नुसतं फेकायचं. तू काहीतरी उद्योग करशील अरे जीवाला. बरोबर दिवस उगायच्या आधी देवपूजा केली. मग दिवस उगवला राहतो. <laughs> आता सकाळी काय म्हणले, दिवस नाही उगवला अजून 6:30 वाजता. आता राधूच्या रांगोळी होत आली बघा आणि हॅप्पी दिवाळी असं नाव टाकून घेतलंय राधूने. आणि इथं काढलंय फुल छोटंसं. साधे सिंपल काढ म्हणलं, संध्याकाळी चांगले काढू. डेकोरेशन केलं आहे ना राधू? आम्ही आता अजून दुसऱ्या रांगोळ्या आणणार. पांढरी रांगोळी संपत आली.
आणि हिरवी पण.
कसली?
हिरवी तर संपलीच आहे, ग्रीन.
इकडे फोटो काढते. इकडे बघ की. ए ढबरे, <laughs> ए माझे ढबरे बाई.
बापूचे.
बस कर आता.
झालं.
हळदी कुंकू टाकायच्या आणून थोडस.
ते पांढरा रंग येतो.
दादा आला इथं खेळायला.
टायगर उडवला.